नमस्कार, आज आपण मराठी उखाणे पाहणार आहोत. खास मराठी नवनवीन सोपे लक्षात राहतील असे छोटे उखाणे पाहणार आहोत. चंद्राला पाहून भरती येते सागराला, चंद्राला पाहून भरती येते सागराला, रावांची जोडी मिळाली माझ्या जीवनाला. मुंबई आहे सर्वांच्या स्वप्नांची नगरी, मुंबई आहे सर्वांच्या स्वप्नांची नगरी, मी सुखी आहे कारण राव पडले माझ्या पदरी. कपाळाचे कुंकू जशी चंद्राची कोर, कपाळाचे कुंकू जशी चंद्राची कोर, रावांच्या मदतीवर सगळा माझा जोर. चंद्र आहे चांदणीच्या संगती, चंद्र आहे चांदणीच्या संगती, आणि राव आहेत माझे जीवनसाथी. गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण, गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण, रावांचे नाव घेते काळेलांची सून. आयुष्यात सुख दुःख दोन्ही असावे, आयुष्यात सुख दुःख दोन्ही असावे, रावांचे प्रेम माझ्यावर सदैव असावे. देव ब्राह्मण अग्निसाक्षीने घेतले मी सात फेरे, देव ब्राह्मण अग्निसाक्षीने घेतले मी सात फेरे, रावांचे व माझे जुळले जन्मजन्मीचे फेरे. आषाढी कार्तिकी पंढरपूरची वारी, आषाढी कार्तिकी पंढरपूरची वारी, नितीनरावांचं नाव घेते रामकृष्ण हरी. दवबिंदूच्या थेंबाने चमकतो फुलांचा रंग, दवबिंदूच्या थेंबाने चमकतो फुलांचा रंग, सुखी आहे संसारात मी रावांच्या संग. उन्हाच्या उकड्यामुळे सगळे झाले त्रस्त, उन्हाच्या उकड्यामुळे सगळे झाले त्रस्त, सगळे म्हणतात नितीनराव आणि सुचिताची जोडी आहे जबरदस्त. कामाची सुरुवात होते श्री गणेशापासून, कामाची सुरुवात होते श्री गणेशापासून, रावांचे नाव घ्यायला सुरुवात केली मी आजपासून. गाण्यांच्या सुराला तबल्याची साथ, गाण्यांच्या सुराला तबल्याची साथ, रावने दिला मला प्रेमाचा हात. अशाच प्रकारचे नवनवीन छोटे सुंदर असे उखाणे पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.